इंडिकेटर तर चेंज कर मित्रा, काय यार. तर आपल्यासोबत असंच ग्रुप वाढत चाललेत, तर मजा येणार आहे पुढे. आणि असा व्ह्यू बघू शकता समोर. आरामात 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 <laughs> आरामात. आमचं प्लॅनिंग होतं चार वाजता निघायचं, पण आता वाजलेत पाच. तो आता काय मी काय एवढं दाखवत नाही बसणार आहे, हे तर आपलं काय रोजचंच रुटीन आहे. आता आपण तुम्हाला तर टायटल आणि थंबनेलवरून समजलंच असेल आज आपण कुठे जाणार आहोत. तर आपण जाणार आहोत taminighat. सो चला पुढेच भेटूया. आता कुठे काय जास्त शूट नाही करत आहे, उजेड असेल पुढे तिथेच भेटेन मी तुम्हाला. आणि आपण परत एकदा ओळख करून घेऊया, आपल्यासोबत एक न्यू रायडर जॉईन झाला आहे. सो चला पुढे भेटूया. बघा खोपोली थर्टी एट किलोमीटर. चला आत्ता मित्रांनो हा रोड चांगला आहे पलवण्यासारखा. सो थोडा फील घेऊया.
अच्छा घुसला बिना इंडिकेटर देऊन. इंडिकेटर तर चेंज कर मित्रा. काय यार, मस्त या लेनला चाललेला. मित्रांनो आता आपण खालापूरच्या इथे आहे. आता इथून खोपोली येईल पुढे आणि आता ब्रेक घेतला. असा समोर बघू शकता सनराईज झाला आहे आपल्यासमोर आणि आपल्यासोबत न्यू रायडर पण आहेत, अविनाश करून जॉईन झालेले आहेत. नेक्स्ट वाजता. सो आता ते इथे ब्रेक घेतला, आता नाश्ता करू पुढे. तर आता असा आपला लाईनअप बघू शकता बाईकचा. तर आपल्यासोबत असंच ग्रुप वाढत चालले आहेत, तर मजा येणार आहे पुढे. आणि असा व्ह्यू बघू शकता समोर, नजाराच नजारा. पुढे बघा पावसाचं वातावरण तर काय वाटत नाही आहे, पाऊस बघूया पुढे भेटेल तर. तर आता आपण जाणार आहोत taminighat. हा सेकंड ब्रेक घेतलेला, फोटोशूट झाल्यानंतर पेट्रोल ब्रेक. आता पेट्रोल फुल केलं आहे. आता डायरेक्ट भेटूया आपल्या लोकेशनवरती taminighat. चलो, फर्स्ट टाईम येतो मी या घाटवरती. तर ही आपली मान्सून राईड होती, पण मान्सून कुठे गेला काय माहिती नाही बाबा, पाऊसच नाही आहे. नजारा बघा नजारा. टू फिफ्टी आहे, मला वाटलं थ्री नाईन्टी आहे का. <laughs> बाकी काय नाही, यांची भीती वाटते यार, मध्ये येतात रोडमध्ये, गेलत चाललेत. सकाळी झोपली ना
मिसळ, मला मिसळ.
मिसल
मिसळ एक दोन तीन
पाच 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 मिसल मला पण.
अरे तुझाच पकडून चार बोललो रे. मला वडापाव.
आता आपण पालीला आलोय, पाली बल्लाळेश्वर इथे.
मी काढू घे.
तर मित्रांनो आता नाश्ता करून तर झालेला आहे. प्रतीकची झोप काय उडली नाही, कालपासून झोप होते. आणि हा भाई ना, हा भाई काल मला मेसेज करतोय, फोन करतोय तीन वाजता, बोलतोय भाई आज निघायचंय. तीन वाजताच केलेला आहेस.
पावणे तीन ला.
पावणे तीन कुठे रे?
पावणे तीन. हा पावणे तीन ला. पावणे तीन ला.
Give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yeah, I'ma do it my way.
My way. I can't contain it, I'm coming out with a statement. You really changed, man, all your music and arrangement. You don't know shit, shut your mouth, you can save it. I'm the same dude that got his come up from the basement. A hundred songs, a hundred weeks, didn't change it. Experiments, development, intelligence, and patience. I'll do it all again, cause I never feel complacent. Let's keep the good vibes, positivity's contagious. I'm never looking back, cause I made a life that's passionate. A college graduate suppressing all his talents, yeah. He found a way to go and change, become an advocate for taking control of your life, go out and battle. And you think you have a dream, then act on it. Get after it, get out.
आरामात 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 <laughs> आरामात.
Don't give up on your future, we all start losers. We're all late bloomers, gotta struggle through the sewer. What you say? Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yeah, I'ma do it my way.
पहाडो का मजा. ओ ओ ओ ओ ओ असं घे, पुढेच घे, पुढेच घे. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा. आपण तिथे होतो, तिथून असं चढत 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 घाटवरती आलो आपण. ते बघा. चला बाय बाय करूया. अजून आपल्याला खूप वरती जायचं आहे, ट्वेंटी एट किलोमीटर जायचं अजून. म्हणजे विचार करा किती मोठा घाट आहे हा. आम्ही किती वाजता स्टार्ट केलेलं? सव्वा पाच सव्वा पाच वाजता निघालेलो आणि आता आम्ही पोचलो आहे बघा. ऑलमोस्ट दहा झालेत, थांबत आलेलो आम्ही, ब्रेक घेतले जास्त. सो चला वरती भेटूया, अजून आहे. नक्की मित्रांनो एकदा तरी व्हिजिट करा या प्लेसला, खूप मजा येईल जसं आम्हाला येते.
प्रत्येक एका एका लोकेशनला काय व्ह्यू दिसतोय यार. आणि लीन मारायला जी मजा येते ना, खरंच. पाऊस असता तर अजून मजा आली असते. खरं तर आम्ही मान्सून राईडसाठी आलेलो, बट पाऊस तर काय भेटला नाही आम्हाला. तरी खूप गर्दी आहे, आज संडे आहे तर. हो, नजारा बघा, नजारा पुढे बघू शकता. धुके बघा कसे येत आहेत डोंगरातून. क्या ही बोल सकते, क्या ही बोल सकते. मे बी आपण त्याच साईडला चाललोय. हो, खरंच यार, मन तृप्त झालं बघून हे. आणि तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघा, तुम्ही पण मन तृप्त करून घ्या. <laughs> क्लाउड बघा यार, क्लाउड बघा यार. हे दृश्य असं समोर आणि हे रस्ते अप्रतिम. रोडची कंडिशन पण चांगली आहे. पुढे चेकिंग होते, चेकिंग चालू आहे मित्रांनो, ते चेकिंग चालू आहे. डॉक्युमेंट पूर्ण क्लिअर असतील तरच या या साईडला, आणि हेल्मेट कंपल्सरी घाला. आता त्यांना पाठी पकडलं होतं ना, त्यांच्याकडे हेल्मेट नव्हते, ट्रिपल होते, ट्रिपल सीट होते. खरंच यार खूपच अप्रतिम आहे यार दृश्य हे. म्हणजे विचार करा ना, आम्ही जिथे ते आता व्ह्यू पॉईंटला थांबलो होतो, आम्हाला वाटलं तेवढंच आहे, पण नाही, अजून पुढे किलोमीटर आहे.
खूप छोटा रस्ता आहे या, टर्निंग पण एवढे मोठे मोठे आहेत ना, समोरून जी गाडी येते ना ते लगेच समजणार नाहीत. सो ओव्हरटेक करताना थोडा काळजीपूर्वक करा. आणि आज संडे आहे तर खूपच गर्दी आहे या साईडला. हे बघा, इथे एक कोणता तरी पॉइंट आहे. ओ लवली. बाजूने सर्व बायकर्स येत आहेत. संडे आहे तर मोस्टली या साईडला झालेत आणि आपण ह्या साईडला फर्स्ट टाइम येतोय. आलोय तर सर्व कव्हर करून जाऊ. जी टी आता मी एक्सपल्स चालवतोय, Xpulse two hundred. Awesome feeling आहे मित्रांनो. ऑफ रोडिंगसाठी बेस्ट बाईक आहे ही, कमी बजेटमध्ये. खड्ड्यांचा पण फील नाही होत आहे. आता के टी एममध्ये तर माझ्या पाठीचा भुगा झाला आहे. <laughs> खरंच यार भारी आहे.
आपली टू हंड्रेड पण काय कमी नाही. चला, जेवण बिवण झालेलं आहे, आता पब्लिक चालले आपापल्या घरी. तर ही व्हिडिओ आवडली असेल तर
शेअर करा, सबस्क्राईब करा.
करा.
बोला तात्या.
माझ्या चॅनलला
चॅनलचं नाव तरी माहिती आहे काय? माझ्या चॅनलला बोल.
तू सांग ना.
अनसबस्क्राईब करा याला, याला unsubscribe.
तुझ्या व्हिडिओ मध्ये त्याच्या चॅनलचं नाव कसं काय येणार?
म्हणजे चॅनलला माझ्या subscribe.
Unsubscribe unsubscribe the below below channel म्हणजे ठोकून टाका.
हा, ठोकून टाका, ठोकून टाका. चला bye.
Give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make.